स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार. दोन हजार सहा मध्ये Mumbai त लोकलमध्ये साखळी बॉम्बस्फोट झाले. या साखळी बॉम्बस्फोटाच्या नंतर आपली सगळी यंत्रणा हादरली. खरं तर हे दोन हजार सहा साली झालेले साखळी बॉम्बस्फोट हे काँग्रेस सरकारच्या काळात झालेले होते. त्यामुळं राजकीय दृष्ट्या ह्या काँग्रेस सरकारचं अपयश होतं असं म्हणता येईल. दोन हजार सहा नंतर दोन हजार चौदा पर्यंत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांचं संयुक्त सरकार अस्तित्वात होतं. त्यामुळं ही सगळी न्यायालयीन प्रक्रिया त्याच काळात पार पडली होती, हेही मला आवर्जून सांगावं लागेल. आत्ता दोन हजार पंचवीस साली या प्रकरणामध्ये Mumbai उच्च न्यायालयाने या आरोपींना तुरुंगातून मुक्त केलं आणि आरोपातून सुद्धा मुक्त केलं. आरोपातून मुक्त केल्यानंतर एकाच गोंधळाला सुरुवात झाली की सरकारचं हे अपयश आहे की ते आरोपींना शिक्षा देऊ शकले नाहीत. सरकार, मग आताच्या सरकारचं अपयश आहे. मुळात या प्रकरणाला राजकीय रंग देताना आपण अन्याय करतोय तो व्यवस्थेवरती, हे आपल्या लक्षातच येत नाही. ATS, मग ATS देशाची असो महाराष्ट्राची असो, N I A, C B I या सुरक्षा यंत्रणा, या व्यवस्था बघणाऱ्या यंत्रणा उगाच काम करत नसतात. म्हणजे काहीतरी फालतू काम चाललंय, काहीतरी आपलं राजकीय लोकांच्या प्रभावात येऊन काम करायचं असतं असं नसतं. त्या आपलं काम प्रामाणिकपणे करत असतात. तुमच्या आमच्या घाणेरड्या राजकारणात या यंत्रणांना सहभागी करून घेऊन त्यांनी केलेल्या मेहनतीवर पाणी फिरवण्याचा अधिकार अजिबात नसतो. काहीतरी त्रुटी राहते किंवा न्यायालयाला असं वाटतं आणि दोन हजार सहा ते दोन हजार पंचवीस यामधल्या एकोणीस वर्षाच्या कालखंडामध्ये बऱ्याच गोष्टी घडत असतात ज्यातून न्यायालय हा निर्णय घेत असतं. आरोपीच्या वकिलांनी एक आरोप कोर्टात केला की या सगळ्या आरोपींवरचे आरोपपत्र, त्यांचे कबुली जबाब या गोष्टी कॉपी पेस्ट केल्यासारख्या वाटतात. उचललंय, कॉपी केली आणि पेस्ट केलंय, प्रत्येकासोबत तेच ठेवलंय असं वाटत असतं असं म्हटलं. न्यायालयालाही ते सकृतदर्शनी योग्य वाटलं. मी एक सांगतो, एकोणीस वर्षापूर्वी घडलेल्या घटनेच्या बाबतीत आणि तपासाच्या बाबतीत एकोणीस वर्षानंतर आज मला वाटतं त्या तपासातले काही अधिकारी आता निवृत्त पण झाले असतील, त्यांना परत त्या गोष्टी विचारणं हे आणि तशाच्या तशा अपेक्षित धरणं कितपत योग्य आहे.
पुन्हा सांगतो, एखाद्या प्रकरणाला बरीच वर्ष लोटून गेली तर त्यांनी पाठ असल्यासारखं, रेकॉर्ड केल्यासारखं परत सांगावं असं अपेक्षित असतं का? कारण त्यांना बरीच कामं करावी लागतात. यात एक महत्वाची गोष्ट आहे, आरोपी दहा असतील, बारा असतील, वीस असतील, पंचवीस असतील, त्यांना विचारली गेलेली प्रश्न तर तीच असतील ना. तुझा सहभाग कसा आहे, तू काय काम केलं आहे, तू कुठून आणलं आहे, तुला कुठून मिळालं, आणि एकत्र आरोपी असल्यामुळे उत्तरही तसेच असतील ना. मी अमुक ठिकाणचा राहणारा आहे हे बदलेल, माझं अमुक वय आहे हे बदलेल, मी याच्या संपर्कात होतो सगळे तेच सांगतील, इथून स्फोटकं आणली सगळे तेच सांगतील, इथे पेरली सगळे तेच सांगतील. जर एका कांडामध्ये हे सगळे सापडले आहेत तर त्यांच्याकडून मिळणारी उत्तरं ही एकाच छापाची असतील ना. एकोणीस वर्षापूर्वी विचारलेले प्रश्न, त्याची मिळालेली उत्तरं आता एकोणीस वर्षानंतर बघा बघा हे कॉपी पेस्ट वाटतंय, कार्बन कॉपी वाटतंय असं म्हणण्यात काय साध्य होणार आहे? बरं, विरोधी पक्षाचा वकील हे बोलतो आहे म्हणून आपल्याकडच्या माध्यमांनी, लोकांनी याच अर्थाचा निष्कर्ष काढून एटीएसच्या तपासावर प्रश्नचिन्ह निर्माण करून ज्या अधिकाऱ्यांनी जीवाची बाजी लावून या लोकांना पकडलंय त्यांच्या प्रामाणिकपणावर शंका घेण्यासारखं नाही का? अहो, राजकारणात सत्ता पक्षाची येईल जाईल, कदाचित काही पोलीस अधिकारी, काही चांगल्या यंत्रणांचे अधिकारी राजकारण्यांचे बटीक बनून मलाही त्रास देतील, देतील नाही असं नाही, कारण आपल्याकडे बटीक अधिकाऱ्यांची संख्या कमी नाही आहे, ती चांगली संख्या मोठी आहे. कदाचित मलाही त्रास देतील, पण या व्यवस्थेवरचा विश्वास उडून जाता कामा नये. ATS सारख्या, सैन्यासारख्या, एनआयए सारख्या यंत्रणांवरचा सामान्य माणसांचा विश्वास तुटून गेला ना तर सगळ्यात मोठा घात होईल हे लक्षात ठेवा. त्यामुळे सरकार कोणाचंही येऊ देत, ते काँग्रेसचं असू देत, ते राष्ट्रवादीचं असू देत, ते शिवसेनेचं असू देत की ते भाजपचं असू दे, महायुतीचं असू दे की महाविकास आघाडीचं असू दे, देशासाठी अंगावर गोळ्या झेलणाऱ्या यंत्रणांवरती अविश्वास दाखवू नका. बर, हे सांगेपर्यंत पुढे काय घडलंय? मी यासाठी म्हणतोय पुढे काय घडलंय, राज्य सरकारने या विरोधात सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा निर्णय घेतला आणि राज्य सरकार सर्वोच्च न्यायालयात गेल्यावरती काय घडलं तर सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाच्या निर्दोष मुक्तता करण्याच्या निकालाला स्टे दिला. शब्द मी नीट वापरतोय, या प्रकरणातील आरोपीच्या मुक्ततेला स्टे नाही दिला. एकोणीस वर्ष गेल्यावरती एखादा बाहेर आला तर बिघडत नाही फारसं काही, काही बिघडत नाही. पण उच्च न्यायालयाने जे निर्दोषत्व सांगितलं होतं त्या निकालावर स्टे दिला आणि सांगितलं की हा निकाल, पुढचं वाक्य महत्वाचं आहे, हा निकाल कोणत्याही अर्थाने ज्युडिशियल रेफरन्सेससाठी उपयुक्त नाही. सर्वोच्च न्यायालय म्हणतंय की हा निकाल रेफरन्सेस म्हणून वापरण्यायोग्य नाही. तेव्हा उच्च न्यायालयामधल्या काही तथ्यांच्या आधारावर असा निकाल मिळाला म्हणून आमच्या व्यवस्थेलाच नालायक ठरविण्याचा जो डाव चाललाय, ATS वर जे वार करण्याचा डाव चाललाय तो यशस्वी होऊ नये असं मला वाटतं. आणि या मोहिमेत मी एकट्याने बोलून फायदा नाहीये, एकट्याने बोलून फायदा नाहीये. मित्रो, माझी तुम्हाला एक विनंती आहे, इथे तर कमेंट कराच करा, नक्की करा तुम्हाला ATS बाबत काय वाटतंय त्याच्या, पण हात जोडून विनंती करतो, एटीएसच्या सोबत आहोत हे दाखविण्यासाठी आपण सगळ्यांनी आपापल्या सोशल मीडियावर याबाबत आम्ही एटीएसच्या सोबत आहोत असं सांगणारी मोहीमच राबवा. नमस्कार.